आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. गालिब महोत्सव आणि हिवाळ्यात वाढत्या थंडीमध्ये पाळीव प्राणी पशुपक्ष्यांची काळजी कशी घ्यावी याबाबतच्या माहितीचा संपादित अंश आज आपण ध्वनिचित्र या कार्यक्रमात ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर इथं साहित्य संगीत कला मंचाच्या वतीनं मागच्या आठवड्यात मिर्झा गालिब यांच्या जयंतीच्या निमित्तानं 2 दिवसीय गालिब महोत्सव घेण्यात आला. यावेळी ख्यातनाम गझल गायिका विदुषी शुभा जोशी यांनी मार्गदर्शन केलं. त्या म्हणाल्या,
मला जास्त बोलता येत नाही आणि गाता येत होतं, पण आता ते पण नाही. त्यामुळे काही इतका सुंदर कार्यक्रम चाललेला आहे आणि जे दास बाबू ते इतकं छान बोलत आहेत की माझ्या पण ज्ञानामध्ये खूप भर पडलेली आहे. असं वाटतं की मी गझल गायचा प्रयत्न केलेला आहे, तो इतका त्रोटक आहे की लाज वाटते की मी गझल गाते म्हणून. <laughs> कारण जेव्हा मी सुरुवात केली गझल शिकायची, लहानपणापासून माझा आवाज जरासा इतर मुलींपेक्षा एकदम निराळाच होता. ही जाणीव मला पहिल्यापासून होती, कारण सगळ्या जणी अगदी हिरिरीनं नाट्यसंगीत वगैरे मस्तपैकी गायच्या आणि मला नाट्यसंगीत अजिबात आवडत नव्हतं, कारण काय माहीत नाही. आणि त्यामुळे माझा गझलकडे काही कळत नसताना झुकाव होता, आवड निर्माण झाली होती, पण काय करायचं. मग शोभाताईंनी मला काही गझला शिकवल्या होत्या. उत्तम, म्हणजे महाराष्ट्रीयन असून सुद्धा त्यांची गझल गायकीची पद्धत मला खूप आवडत होती. तर त्यांच्याकडे मी गझल शिकायला लागले आणि नंतर मला कळायला लागलं की आपल्याला गझल गाण्याचा ढब जरी असला तरी त्याचे जे शब्द, गझलचे तलफ्फुज म्हणजे उच्चार हे जर सही नसले तर काहीही अर्थ नाही. म्हणजे जरी आपण क्लासिकल गाणं वगैरे शिकलेलो असलो, हा हट्ट पण होता की क्लासिकल शिकल्यानंतर सगळं यायला पाहिजे. पण प्रत्येक प्रकार, संगीताचा प्रकार जे आहे, क्लासिकल आहे, शास्त्रीय संगीत, ठुमरी आहे किंवा भजन सुद्धा, गझल, हे प्रकार प्रत्येक आपली आपली गायकी एक ठसा घेऊन येतात. लावणी म्हणा, त्याचा एक ठसा निराळाच असतो. तुम्ही क्लासिकल आलं म्हणून सगळे गाऊ शकाल असं पण नाही, शिकायला पाहिजे. तर तेव्हा जेव्हा एक गझल मी शिकले, पण त्याच्यातले काही शब्द मला कळेच ना, तरी पण भाव येत होते. म्हणून मग मी उर्दू लिहाय वाचायला शिकायला सुरुवात केली की आपल्याला जेवढं आपण काय गातो आहोत ते कळलं पाहिजे आणि त्याशिवाय भाव येणार नाही. मग मी उर्दू जवळजवळ 7 वर्ष अनवर अली खान साहेब त्यांच्याकडे मी शिकले आणि त्याच्यानंतर ॲडव्हान्स उर्दू डिटेलमध्ये इब्राहिम दरवेश यांनी मला शिकवलं. तर त्यामुळे मला बारीकी त्याच्यातली कळायला लागली उच्चारांची. ऐन, गैन, काफ, खै हे जे सगळे उच्चार आहेत ना ते हळूहळू कळायला लागलं. पण आवड असल्यामुळे फटाफट यायला लागलं. परंतु असं मी कधीच म्हणणार नाही की मी गझल गायिका आहे.
परभणीचे ख्यातनाम उर्दू शायर तसंच अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर सलीम मोईउद्दीन यांनी मिर्झा गालिब यांच्या जीवनावर आधारित गालिब गालिब क्यू है या सदरावर व्याख्यान दिलं. ते म्हणाले,
किसी नवाब की आमदनी नहीं इतनी, इतना पैसा जिसके पास आता उसके घर का हाथी खड़ा रहता। तो बोला कि आप नहीं क्या आपको बोला मेरा हाथी मेरे पेट में। तो उसने बोला कि यार ये क्या बात है। ये कुंभा परवर आदमी था असल में, बड़ा खानदान था, उनको संभालना, वो दिमाग में नवाबी बैठी। और दूसरा मसला ये था कि वो जब पेंशन आती थी तो सबसे पहला काम जो गालिब करता था वो ये था कि कमरा भर के शराब खरीदी जाती थी। आप देखिए, आप लोग बैठे हैं सुन रहे हैं, मैं भी इसकी और खूबियां बताऊंगा, एक शराबी को याद करते बैठे हैं। और पीने पिलाने में तारीख में नाम है उसका, उससे जैसे शराबी नहीं हुआ, नहीं गुजरा। तो देखिए कैसे कैसे अल्लाह जब देता है तो 200 साल के बाद भी याद करने पे मजबूर करता है। तो ये है कि बोले कि हुजूर ये क्या है? मुंशी मैं अकेला थोड़ी, अच्छा अकेला पी भी नहीं सकता, तो महफिल जमेगी, जो रहेगा मौजूद उसको सबको भी पिलाना है, तो इसलिए तो मैं हुजूर, मगर ये तो गलत बात है, तो गलत बात है कि आप इतना पैसा आने के बाद भी आप इस तरह परेशान होना। तो एक जुमला जो है वो हिस्टोरिक है गालिब का, जो उसने बोला था कि अल्लाह ने रिज़्क का वादा किया है, शराब का वादा नहीं किया। तो भाई बस कोई ना कोई आ जाएगा, चूल्हा तो जल जाएगा, शराब को नहीं देगा। और एक शराब का वाकया सुन लीजिए। शराब भी खत्म हो जाती थी आखिरी वक्तों में, कभी मेहमान ज्यादा आ गए तो स्टॉक खत्म हो जाता था। और गालिब तो मतलब थे नवाब उसके हिसाब से, तो जाने वाले को किसी महफिल में शरीक आदमी को ये तो नहीं बोल सकते कि भैया तुम्हारे लिए नहीं, सबके लिए। तो एक दिन ये हुआ कि शराब भी खत्म हो गई। अब शराब खत्म हुई तो उनको तो ये यकीन था कि कोई ना कोई शागिर्द आएगा, कोई ना कोई शिष्य आएगा, मेरा इंतजाम हो जाएगा। अच्छा, यकबूना बेखुदी मुझे हर आन चाहिए। गालिब है, यकबूना बेखुदी, एक तरह का बेखुदी मुझे हर आन चाहिए, हर आन, हर लम्हा। मतलब ये है कि बगैर नशे के रह नहीं सकता। अब भाई दोपहर हो गई, कोई शागिर्द आया नहीं, परेशान हो गया गालिब, ऐसा कभी हुआ नहीं, लेकिन हो गया। अब मजबूर हो गया गालिब। घर के बहुत करीब में मस्जिद थी, सीधे मस्जिद चले गए। वहाँ पे नमाज पढ़ते कुछ लोग बैठे हुए थे, सब हैरान कि कभी मस्जिद में आए नहीं, आज क्या मसला हो गया। हाँ, पड़ोस में मस्जिद होने के बाद भी गालिब तो मस्जिद में जाने का सवाल है, ये मस्जिद आए तो लोग परेशान कि यार क्या मसला है। अच्छा गए तो आपने मस्जिदें देखी होंगी, गेट के एकदम सामने एक हौज है वजू करने का, तो ये हौज पे इस तरह बैठा कि इसकी नजर पूरी गेट की, कोई आ गया तो नजर रहे, और वजू करना शुरू किया। अब वजू आधा हो गया, उतने में एक शागिर्द आ गया। कर दिया तो मालूम हुआ कि हुजूर मस्जिद में गए, ये मस्जिद के सामने जाके खड़ा हो गया, देखेंगे हुजूर निकलेंगे तो बाहर। अब हुजूर तो बाहर ही नजर लगा के बैठे हुए, ये जैसी गया उनको गेट के बाहर नजर आ गया, वो नजर जैसी आया तो उन्होंने वजू छोड़ के शायद क्यों चोगा पहनते थे पुराने जमाने में, क्या क्या बोला था, वो लाई थी बोतल, उसने यूं निकाली दिखाई, इसने वजू छोड़ा, उठ गया। अब वो लोग जो बैठे थे मस्जिद में, उन्होंने गालिब कभी नहीं आने वाले आ गए थे, दो रकत पढ़ लेते। तो बोलेंगे भैया आप दो रकत भी पढ़िए, 10 रकत भी पढ़िए, मेरा काम तो आधे वजू में हो गया, पूरा वजू करने की नौबत नहीं आई, जो मांगने आया तो आ जाओ। तो ये है गालिब, बहुत मजे।
वाढत्या थंडीमध्ये शेतकरी तसंच नागरिकांनी आपल्या पाळीव प्राण्यांची कशी काळजी घ्यावी तसंच विविध आजार प्रतिबंधासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात याबाबत खुलताबादचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर BR Kamble यांनी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
थंडीपासून प्राण्यांचा बचाव करणे फार गरजेचं आहे. सध्या शहरामध्ये थंडीची लाट जास्त प्रमाणात सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये प्राणी असो, पक्षी असो, यांना सुद्धा थंडीचा त्रास त्यामुळे होतो आणि अशामुळे प्राणी दगावण्याची शक्यता जास्त असते आणि त्याच्याचमुळे आपण जास्तीत जास्त थंडीपासून बचाव कसा करायचा हे एक घरच्या घरी आपण नुकसान टाळू शकतो. अशा परिस्थितीमध्ये जनावरांना थंडीच्या लाटेमध्ये बाहेर उघड्यावर बांधलं किंवा बाहेर ठेवलं तर त्यांना ताप किंवा जे डायजेशनचे किंवा पोटाचे त्रास होतात त्याच्यापासून वाचवण्यासाठी आपल्याला त्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. कारण आपण बघतोच आहे की थंडीमुळे आपल्या जे रक्त भिसरण जे असते पूर्ण न होता त्याच्यामध्ये घट्टपणा येतो की जर थंड पाणी जर आपण पिलो तर पोटभर पाणी पित नाही आणि शरीराची जी गरज असते ते जास्तीत जास्त पाण्याची गरज असते. त्याच्यामुळे आपण त्याचा बचाव करण्यासाठी जास्तीत जास्त कोमट पाण्याचा वापर जर केला तर जनावर जास्त पाणी पितात आणि जास्त पाणी पिल्यामुळे त्याची रक्त भिसरण जे आहे किंवा जे संस्था आहे ती चांगल्या पद्धतीचं काम करते. कारण थंडीच्या लाटेमध्ये पक्षी असू द्या, जनावर असू द्या किंवा कुत्रे असू द्या, यांना श्वसनाचे आणि श्वसनाचे आजार होतात, कारण त्याच्यामध्ये पूस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते आणि त्याच्यामुळे सर्दी, खोकला अशा प्रकारचे आजार त्या ठिकाणी होत असल्यामुळे त्यांना निमोनियासारख्या भयंकर आजाराला सामोरं जावं लागतं. आणि ह्या आजारांमुळे जनावरांचा किंवा पक्ष्याचा असू द्या किंवा कुत्र्यांचा असू त्या ठिकाणी मृत्यू होण्याची शक्यता जास्त असते. आणि म्हणून जे पाळीव प्राणी आहेत त्या पाळीव प्राण्यांना उघड्यावर न ठेवता, बाहेर न बांधता त्याला एक शेड केलं पाहिजे आणि त्या शेडमध्ये त्यांना ठेवून जर थंडी वाऱ्याचे जर झुळूक असेल तर त्याच्यापासून बचाव करण्यासाठी त्याला गोणपाटानं बांधलं पाहिजे. आणि गोणपाटाला बांधून आपण जो गोठा असतो किंवा त्यांचे जे शेड असते ते रोज न धुता आपण त्याला अल्टरनेट डे 2 दिवसाला पण त्याच्यात चुन्याची निवळी वापरून आपण त्याला ते निर्जंतुक करून घेतलं तर त्याच्यामध्ये घाण, विष्ठा ह्या गोष्टी राहणार नाहीत. म्हणून त्याला रोज न धुता, थंड न करता त्या ठिकाणी आपण त्याला चुन्याच्या निवडीचा वापर जर केला तर ते एक आपल्याला योग्य राहील. आपण जनावरांना रोज थंडीमध्ये चारायला न किंवा थंडीमध्ये न फिरवता टेम्परेचर वाढते, अशा टेम्परेचर वाढण्याच्या याच्यामध्ये जनावरांना जर चारायला नेलं किंवा प्राण्यांना जर बाहेर नेलं तर थंडीचा धोका त्यांना कमी होतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांचा बचाव त्या ठिकाणी करू शकतो. याच्याच सोबत आपण त्यांच्या रोगप्रतिकार क्षमता जर वाढवायची असेल तर आपल्याला त्यांना संतुलित आहाराची फार गरज असते. संतुलित आहारामध्ये आपण त्यांना लापशी देऊ शकतो, त्यांना चुरी देऊ शकतो आणि थंडीमध्ये आपण त्यांना जर पावसाळ्याच्या निमित्तानं किंवा हिवाळ्याच्या निमित्तानं आपण जर पुढचा विचार केला, लसूण घास, बरसीम घास, चवळी किंवा कडबा आणि मुरघास अशा पद्धतीचा जर आपण त्याला मिश्रित चारा जर दिला तर हा संतुलित आहार त्यांना दिला तर त्यांची रोगप्रतिकार क्षमता स्ट्रॉंग होईल, वाढेल आणि त्याच्यामध्ये जनावरांचा आजार होण्याची शक्यता फार कमी राहील. आणि त्याच्यामध्ये आणखी एक मुद्दा असा आहे की आपण जेव्हा आपण थंडीच्या लाटेपासून वाचवायचं असेल तर त्याच्यात जे मिश्रण असते, आपण त्याला मिनरल मिक्सचर किंवा असं जे म्हणतो, त्याच्यात कॅल्शियमचं प्रमाण सुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित असलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. तर ह्या 2-3 गोष्टी ज्या आहेत आपण जर ह्या योग्य प्रकारे जर याचं अंमलबजावणी केली तर मला वाटते थंडीपासून त्याचा चांगल्या पद्धतीचा बचाव त्या ठिकाणी करता येईल. याच्यामध्ये आणखी आपण उन्हाचं आणि थंडीचं जर त्या ठिकाणी आपण बॅलन्स बघितलं तर या थंडीच्या पाऱ्यामध्ये आपण नक्कीच गाभण जनावरं जर असतील किंवा दुधाचे जनावरं असतील याच्यावर सुद्धा त्याचा जास्त परिणाम होतो. आणि परिणाम जर टाळायचा असेल तर आपण जर दुधाची जनावरं असतील तर दुधाची जनावरं जेव्हा दूध काढतो तेव्हा नक्कीच आपण थंड पाण्यानं त्याचे कास न धुता कोमट पाण्यानं धुतली तर ते लवकर पाणावते आणि लवकर पाणावल्यामुळे आपल्याला दूध ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे त्या प्रमाणात दूध पण देते. कारण थंडीच्या याच्यामुळे जर कास आकसून गेली किंवा कॉन्ट्रॅक्ट झाली तर ती पाणावत नाही आणि दुधावर त्याचा परिणाम होतो. तसंच नवजात वासराचा मृत्यू हा थंडीमुळे जास्त प्रमाणात होतो. प्राधान्यानं म्हशीचे वासरं जे आहेत, एक दिवसाचं वासरू किंवा 2 दिवसाचं वासरू यांना व्हाईट डायरिया सारखे डिसीज त्या ठिकाणी होतात. गाईचे वासरं असलेले त्यांना सुद्धा थंडीच्या याच्यामुळे त्यांना निमोनियासारखे आजार होतात. शेळ्यांचे करडं जे असतील किंवा शेळ्या असतील यांच्यासाठी सुद्धा त्याच पद्धतीनं जर असेल तर त्यांना सुद्धा निमोनियासारखे आजार होतात, डायरिया लागतो. बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये म्हणजे आरोग्याच्या असल्यामुळे त्या बळी पडतात. म्हणून गोणपाटांना त्यांना गुंडाळून किंवा गोणपाट त्यांना बांधून आपण त्यांना ठेवलं तर ते शेडमध्ये ठेवून आपल्या जाळ्या असतील तर त्यांना गोणपाटांना झाकून त्या ठिकाणी आपण त्यांचा बचाव करता येईल. याचे दुधावर परिणाम कसे होतात? दूध देण्याचं प्रमाण या थंडीच्या लाटेमध्ये दूध देण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी होतं आणि म्हणून आपण त्यांना जे बॅलन्स डाएट म्हणतो आपण, संतुलित आहार हा देणं फार महत्वाचं आहे. आणि वेळोवेळी जर आपलं आज जनावर कमी खाणं दिसत असेल, पाणी कमी पिताना दिसत असेल, मलूल झालेलं दिसत असेल, त्याच्या तोंडातून लाळ आलेली असेल किंवा डोळ्यातून पाणी येत असेल तर याला कुठेतरी आजार झालेला आहे किंवा त्याच्यावर काहीतरी परिणाम झालेला आहे. अशा परिस्थितीत आपण नजीकच्या जे पशुवैद्यकीय अधिकारी आहे त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या सल्ल्याने किंवा त्यांना दाखवून जनावरांना काय झालेलं आहे याची जर खातरजमा केली तर पुढचा जो धोका आहे तो धोका त्या ठिकाणी निश्चित टळतो. आपण त्यांच्या सल्ल्याने त्याच्यावर उपचार जर केले तर जनावरं मृत्यूपासून आपण त्यांचा बचाव करू शकतो. आपल्या गोठ्यामध्ये आपण हाय पॉवरचे काही लाईट जे असतात, आपण त्याला बल्ब म्हणतो, ते बल्ब देऊन त्याला जर गरमीची ऊब दिली, जसं कोंबड्यांमध्ये सुद्धा आपण जसं ब्रुडिंगचं सीझन असते, लहान पिल्लांना एक दिवसाच्या पिल्लांना आपण ब्रुडर करतो, टेम्परेचर वाढवून त्यांना पाहिजे तेवढं उष्णता देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. त्याच पद्धतीचा आपण या ठिकाणी नवजात वासरं असतील, पाळीव प्राणी जे असेल, कुत्रा असेल किंवा बाकीचे गाय वासरू असतील, यांना सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी ऊब देण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करू शकतो. तर त्याचा शेतकरी, पशुपालक आणि जे कोणी प्राणीप्रेमी आहेत त्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. थंडीपासून बचावासाठी आपण पुढे यावं आणि जर अशी काही भीती वाटली तर नजीकच्या पशुवैद्यकाशी नक्कीच त्यांचा सल्ला घ्यावा. धन्यवाद.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.